हे सुद्धा इथे आहे ना, हे लावायला पाहिजे बरं का. इकडे चालतो लय पण लय चालतो. हम्म? थोडे सुकून दे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. धन्यवाद. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलच्या या भव्य दिव्य या सोहळ्याच्या या भव्य दिव्य मंचावर आदरणीय आरतीताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. ताईसाहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो लाईक डन केल्याबद्दल. Thank you आरतीताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार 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 ताई. आरतीताई, झालं चहा पाणी? हो हो, माझं चहा पाणी नाही झालं अजून. तुमचं झालं का हो आरतीताई? चहा पाणी झालं का? Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. घाबरले ना अचानक आवाज आला तर, हो का? <laughs> कमेंट पाठवण्यात गुंग होते मी, हो का? <laughs> धन्यवाद, तुम्ही आले आले मला हसायला लावलं त्याबद्दल मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी तुम्हाला हसवतो, तुम्ही सुद्धा मला हसवतात, त्याबद्दल खरोखरच आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का चहा पाणी? आता पाणी भरून आले, हो का? अरे बापरे. आरतीताई, रामकृष्ण हरी, स्वयंपाक करायचा आहे. सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत. अण्णा दादांनी लाईक केलं आहे, thank you, स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद.
अन्नादादा चहा झाला का? हो, <clears throat> अन्नादादांचा चहा झाला असेल. नाही नाही, चहा नाही घेतला अजून. अन्नादादा म्हणता हो चहा घेतला आहे. हो का? बर बर अन्नादादा thank you. मनापासून स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you आरतीताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. स्वागत स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you thank you सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभा जॉईन केल्याबद्दल thank you. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला. देव इंद्रायणी.